चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी Surekha. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. स्वामी सेवेत अनेक सेवेकरी होते, ते त्यांच्या परीने सेवा करीत, पण यात थोर असलेले श्रीमद सद्गुरू श्री बाळप्पा महाराज यांच्याबद्दलचा हा छोटासा प्रसंग. यांनी स्वामी सेवेची नीट व्यवस्था ठेवली होती. किंबहुना असे म्हणू की स्वामींची सेवा कशी करावयाची याचा जणू परिपाठच त्यांनी सर्वांना घालून दिला होता आणि आजही तो तसाच आहे. रोज सकाळी भूपाळीने सुरुवात करून स्नान वगैरे करून जी सेवा असायची यात बाळप्पा, भुजंगा, चोळप्पाचे जावई श्रीपाद स्वामी, सुंदराबाई हे व इतर जण असायचे. प्रत्येकाकडे कामे ठरलेली असायची. यात ढवळाढवळ चालायची नाही आणि कुणी ढवळाढवळ करायचे देखील नाही. रोज आरती व्हायची, मग स्वामी कुठेही असोत यात खंड पडला नाही. आरती झाली की मग भक्ताने समर्पित केलेला जो काही नैवेद्य असेल तो मात्र स्वामी स्वहस्ते वाटत. हेतू हा की सर्वांना स्वामींचे दर्शन मिळावे. हा प्रसाद वाटत असताना बाळप्पा नेहमी प्रसादाकरिता हात पुढे करीत, पण स्वामींनी कधीही बाळप्पाला प्रसाद दिला नाही. बाळप्पा रोज मनात खट्टू होऊन त्यांच्या निवासस्थानी येत आणि आजही आपणास प्रसाद मिळाला नाही म्हणून रडत बसत. अशी बरीच वर्ष गेली. रोज बाळप्पा हात पुढे करत आणि स्वामी काहीही देत नसत. एक दिवस मात्र बाळप्पाने ठरवले की काहीही होवो, आज प्रसाद घेतल्याशिवाय परत फिरायचे नाही. आरती झाली आणि दर्शन व प्रसाद घेण्याकरता नेहमीप्रमाणे भक्तगण स्वामींच्या भोवती गोलाकार उभे राहिले. स्वामी सर्वांना प्रसाद देऊ लागले. बाळप्पाने काय केले असावे? एका भक्ताच्या दोन पायामधून हात घातला आणि प्रसादाची वाट पाहू लागले. हेतू हा की मी स्वामींना दिसू नये. वास्तविक स्वामी या सृष्टीचे चालक मालक आहे आणि कुठलीही गोष्ट त्यांच्यापासून लपलेली नाही. असो, स्वामी प्रसाद वाटत वाटत बाळप्पाच्या हातापर्यंत आले आणि फक्त एक क्षणभरच स्वामी थांबले आणि दुसऱ्या क्षणी बाळप्पाच्या हातात भली मोठी खारीक प्रसाद म्हणून त्यांनी ठेवली. एका क्षणात बाळप्पाने ती खारीक घट्ट पकडली व तेथून त्यांनी धूम ठोकली आणि न जाणो स्वामी पाहतील आणि आपण मोठ्या कष्टाने मिळवलेला प्रसाद स्वामी काढून घेतील असे बाळप्पाला वाटले आणि बाळप्पा आपल्या घरी पळत आले. दरवाजा आतून बंद केला. हृदयाशी प्रसाद म्हणून मिळालेली खारीक घट्ट धरली व डोळे बंद करून हमसून हमसून आनंदाने ते रडू लागले. स्वामी, का हो इतका वेळ लावला या गरीबाला प्रसाद देण्यास? मज पामराकडून असा काय अपराध घडला की मला एवढी वाट पाहावी लागली?
आज या पामराचे भाग्यच उजळले. मला स्वामींनी प्रसाद दिला, स्वामींचा प्रसाद मला असा मिळाला, असे म्हणत ते लहान मुलासारखे कितीतरी वेळा रडू लागले आणि तो प्रसाद ग्रहण न करता तो तसाच हातात राहिला आणि ते केवळ रडू लागले. त्यांची भावसमाधी लागली आणि तेवढ्यात दरवाजा जोरजोरात वाजला. बाळप्पा दार उघडा, बाळप्पा दार उघडा, स्वामींनी तुम्हाला जसे असेल तसे बोलावले आहे. झाले. बाळप्पाने ओळखले की स्वामींनी का बोलावले आहे. ते त्यांच्या पुढे जाण्याशिवाय काही पर्यायच नाही म्हणून खाली मान घालून बाळप्पा स्वामींकडे हाताची मूठ धरून उभे राहिले. हरामखोर, हमसे नजर चुरा के प्रसाद लेके जाता है तू, बड़ा जिंद है ना, तू मुझे छोड़ेगा ना मैं तुझे, लाओ प्रसाद लाओ. बाळप्पाने ती खारीक स्वामींना देऊन टाकली. स्वामींनी ती खारीक घेतली आणि बाळप्पाला अत्यंत प्रेमाने जवळ घेतले आणि म्हणाले, अरे तू या प्रसादाच्या मागे काय लागला आहेस? जो प्रसाद तुला द्यायचा आहे तो मी कधीच दिला आहे. माझ्या मांडीवर तुला घेतले आहे, माझ्या मांडी शेजारीच मांडी घालून बस, हाच तुला प्रसाद. यानंतर बाळप्पाने कधीही प्रसादाचा हट्ट स्वामींपुढे धरला नाही. आणि हा प्रसाद कुठला तर स्वामींच्या समाधी शेजारीच समाधी घेण्याची परवानगी जी कुणालाही मिळाली नाही. धन्य ते स्वामी गुरु आणि धन्य ते शिष्य बाळप्पा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अतूट नातं हे असे होते शिष्य आणि गुरुचे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.